वाईटावर चांगल्याची मात होते आणि वाईट खोटं जळून खाक होतं याची शिकवण देणारा सण म्हणजे होळी. या निमित्ताने विरोधकांना एक खास संदेश द्यायचा आहे. काहीच जमत नाही म्हटल्यावर होळीला मारतात तशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत खोट्याची बोंब हे मारत सुटतात. त्यांच्यासाठी हे खास होळी रे होळी पुरणाची पोळी, खोटी बोंब ठोकायला रोज नसते होळी. Maharashtra तील जनता आहे चाणाक्ष, समजू नका तिला भोळी. अरे खरं बोलण्याची आता तरी घ्या गोळी. होळी रे होळी पुरणाची पोळी. Bura Na Mano Holi Hai, कुछ बातें समझना जरूरी है. थांबवा सकाळचा कर्कश भोंगा, उगाच मारतोय खोट्या बोंबा. महाविकास आघाडीतून गायब विकास, राहुल बाबा ते आदूबाळांची भाषणं गुळगुळीत भकास. गद्दार खंजीर माझा वाघ, उद्धटरावांचा बोथटबाज. काका नातवाचे मनसुबे झाले फेल आणि मोठ्या ताईंचं खोटं रडणं आणि वागण्याचा नाही बसत मेळ. जनतेची उगाच करतात दिशाभूल, खोट्याच्या इंधनावर मविआची चूल. अरे आता तरी जरा सुधरा, जनतेला काय नक्की हवंय हे तरी विचारा. होळीच्या निमित्ताने मारली ही शब्दांची पिचकारी. Bura Na Mano Holi Hai, पर कुछ बातें समझना बड़ा जरूरी है. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Zee 24 Taas.